एकच माणूस मिळायला हवा, पण जो हवा तोच मिळायला हवा. अगदी या कॉफमन सारखा. त्यासाठी अनेक ग्रंथालय पालथी घालावी लागतात. आणि ग्रंथालयात सुद्धा काय, हवं तेवढं पुस्तक सोडल्यास बाकी सगळी पुस्तकं मिळतात. चला, दुनियेत सुद्धा हवा तेवढा माणूस वगळला तर बाकी माणसांची रेल चेल. हाय रे कमबख्त. तरी देखील कधीतरी कुणाला तरी दुनियेच्या बाजारात हवा तो माणूस गवसतो. अगदी फुटपाथवरल्या रद्दीत हा कॉफमन मला मिळाला ना तसा.
म्हणजे हा महान ग्रंथ तुला
फुटपाथवर रुपयाला विकत नाही. पण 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 कन्यारत्न, मी माणसाबद्दल बोलतो. तर असा हा माणूस गवसलास तर मग तोही वाचता येतो, विचाराला चालना देतो, अगदी वेगळ्या प्रकारे तोही ज्ञानात भर घालतो, झोप उडवतो, भूक तहान नाहीशी करतो, ध्यास लावतो. एकाच क्षणी तो तहानही होतो आणि पाणीही होतो, भूकही होतो आणि भक्ष्यही होतो.
काय सांगतोस काय रंगा? एक माणूस?
Yes madam.